नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. काश्मीरमधील महाराष्ट्रातील पर्यटकांना आणण्यासाठी 2 विशेष विमानांची व्यवस्था. पहलगाम हल्ला प्रकरणी भारताकडून पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई. पहलगामला गेलेले धाराशिवचे पर्यटक श्रीनगरमध्ये सुरक्षित पोहोचले. आणि भीमा कोरेगाव चौकशी आयोगासमोर शरद पवारांचं पत्र सादर करा, प्रकाश आंबेडकर यांची मागणी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात एक मोठी कारवाई केली आहे आणि त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सिक्युरिटी संदर्भातील बैठकीत प्रमुख निर्णय घेण्यात आले आहेत. यात सिंधू जल करार रद्द, त्यासोबतच दूतावास बंद, पाकिस्तान नागरिकांचा व्हिसा रद्द करून त्यांना 48 तासात देश सोडण्यास सांगण्यात आलंय आणि या प्रकरणी सरकारने आज सर्वपक्षीय बैठक देखील बोलावली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. तर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात जम्मू काश्मीरमध्ये येथे झालेला हा हल्ला आहे आणि तिथे संपूर्ण महाराष्ट्रभरातून ठिकठिकाणातले लोक अडकलेत आणि त्यांना पुन्हा आणण्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी 2 विशेष विमानांची व्यवस्था केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राज्य सरकार यासाठी खर्च करणार असल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलंय. काल भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी न्यायालयासमोर सुनावणी पार पडली आणि या सुनावणी दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी आयोगाकडे शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलेलं पत्र सादर करण्याची मागणी केली होती आणि या पत्रात भीमा कोरेगाव येथील हिंसाचार पूर्वनियोजित होता असं नमूद करण्यात आलं होतं आणि या संबंधित पत्राची बातमी एका वृत्तपत्रात देखील प्रसिद्ध झाली होती. आयोग हे पत्र लवकरच मागवणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आजची भीमा कोरेगावची जी हिअरिंग होती ती झाली. ती हिअरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सकाळमध्ये आली होती. त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता. आज असं ठरलं आहे की कमिशन पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजे आणि म्हणून आम्ही असणारा प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट
अमरनाथ यात्रा होऊ नये म्हणूनच दहशतवाद्यांनी पहलगाम इथला हा भ्याड हल्ला केला असं समोर येते. यामध्ये अनेक निष्पाप लोकांचा देखील बळी गेलाय असा आरोप घटनास्थळापासून 3 किलोमीटर अंतरावर पर्यटनासाठी गेलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांनी पहलगाममधून केलाय. बळी गेलेल्या या निष्पाप लोकांना श्रद्धांजली वाहत त्यांनी या हल्ल्याचा पहलगाममध्ये निषेध नोंदवलाय. तर सुरेश बिराजदार आणि त्यांचे सहकारी सुखरूप श्रीनगर येथे पोहोचलेत.
मी सुरेश बिराजदार, मी सध्या पहलगाममध्ये आहे. पहलगाममध्ये आम्ही फिरायला आलो होतो. आमचे 2-3 कुटुंब आहेत. आम्ही धाराशिवमधले 6 जण इथं आहोत. आणि काल जी घटना घडली खूप निंदनीय होती. त्याच्यापासून 3 ते 4 किलोमीटरवर आम्ही होतो. बैसर व्हॅलीपासून बेताब व्हॅली, चंदनवारी आम्ही फिरत होतो. बैसर व्हॅलीला अजून जायचं होतं, तितक्यात ही घटना घडली. आणि जी घटना घडल्यानंतर मला ड्रायव्हरनी सांगितलं की कुछ तो हो गया, सब जल्दी निकलना पडेगा. आम्ही म्हटलं काय घडलं, कारण आम्ही सकाळपासून बघत होतो इथं वातावरण कशी दहशतवादाचं नव्हतं. आम्ही प्रत्येक गोष्टी प्रत्येक गावामध्ये ह्या दहशतवादाच्या विषयावर चर्चा करत होतो. कोणाच्याही मतात भीती नव्हती, दहशतवाद संपलेला होता. आणि या देशामध्ये दहशतवाद संपवण्याचा जो विडा उचललेला आहे, NDA सरकारने उचललेला आहे, महाराष्ट्र सरकारने उचललेला आहे, या बेसवर इथं खूप आनंदी वातावरण होतं, एनर्जेटिक वातावरण होतं. असं असताना काल जो भ्याड हल्ला झाला तो खूपच निंदनीय आहे. निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. महाराष्ट्रातले 6 त्याच्यामध्ये आहेत.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार गट चांगलाच आक्रमक झालाय. धुळ्यात पाकिस्तानचा झेंडा जाळून हल्ल्याचा निषेध देखील त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी हल्ल्याचा निषेध असो, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत माता की जय असा घोषणा देखील देण्यात आल्या. स्वराज्य शक्ती सेनेच्या पदाधिकारी पूजा मोरे या काश्मीरला पर्यटनासाठी गेल्या असता पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे त्या अडकून पडल्यात. मात्र या संकटातही त्यांनी धैर्य दाखवत काश्मीरच्या स्थानिक नागरिकांसोबत थेट रस्त्यावर उतरून दहशतवादाचा तीव्र निषेध नोंदवलाय. माध्यमांशी संवाद साधताना पूजा मोरे म्हणाल्या, भारत अखंड राहिला पाहिजे, हिंदू मुस्लिम भाई भाई आहेत असे नारे देखील त्यांनी दिलेत. त्यांचं देशप्रेम सध्या कौतुकाचा विषय ठरतोय.
मी सध्या काश्मीर मधल्या श्रीनगर येथे आहे आणि इथे बघू शकतात की हे सगळे आमचे भाऊ, हमारे सब भाई यहाँ पे है और ये सब प्रोटेस्ट कर रहे हैं. ये सब मेरे भाई है और मैं जब यहाँ से जा रही थी, कल हम यहाँ पे आए और सब बंद था. हमारी इच्छा थी कि हम 8 दिन कश्मीर देखें, क्योंकि हम महाराष्ट्र में सुना है कि कश्मीर बहुत सुंदर है, वाकई सुंदर है, लेकिन यहाँ के लोग भी बहुत सुंदर है.
Thank you, thank you.
ये सब भाई से मिल रही हूँ और ये सब रोड पे आए. इनको डर है कि कुछ हो जाएगा, लेकिन ये डर छोड़ के आज भारत एक अखंड रहना चाहिए, भाईचारा इसका रहना चाहिए. ये सब भाई आज रोड पे आ रहे हैं और जो हल्ला हुआ वो हिंदू होंगे, मुस्लिम होंगे, सिख होंगे, ईसाई होंगे, लेकिन इंसानियत के नाते आज वो सब भाई रोड पे आए. हमें गर्व है कि भारत एक अखंड देश रहना.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरून गेलाय. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ रायगडच्या म्हसळा शहर हिंदू संघटनेने निदर्शन करत मुख्यमंत्र्यांना तहसीलदारांमार्फत पत्र दिलंय. हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना मारून पाकिस्तानला उत्तर द्यावं अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे.
काल जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांचा जो भ्याड हल्ला झाला त्याचा तीव्र निषेध हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळा करीत आहे. त्याकरिता आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सदर अतिरेक्यांवर तसेच या अतिरेक्यांना फूस लावणारं पाकिस्तान यांना सर्वस्वी जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी भारत सरकारला विनंती करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घ्यावा यासाठी आज हिंदू ग्रामस्थ मंडळाचे सर्व सदस्य आणि महिला वर्ग इथे जमा झालेला होता.
अतिशय भ्याड हल्ला अतिरेक्यांकडून करण्यात आला. आजपर्यंत जे अतिरेकी हल्ले झाले त्यामध्ये हा अतिशय वेगळा असा अतिरेकी हल्ला होता. यामध्ये धर्म विचारून सदर पर्यटकांना मारण्यात आलं. हिंदूंनाच टार्गेट केलं गेलं अशा टाईपचं चित्र तिथे आपल्याला पहलगाममध्ये दिसलं. म्हणजे टार्गेट किलिंगचा हा प्रकार जो होता त्याचा आम्ही हिंदू ग्रामस्थ मंडळ तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. या सर्व दहशतवाद्यांवर, अतिरेक्यांवर आणि या फूस लावणाऱ्या पाकिस्तानवर भारताने कडकात कडक कारवाई करावी अशी आमची हिंदू ग्रामस्थ मंडळाची मागणी आहे. धन्यवाद.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्या.
रस्ते अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय, तर गाडी चालवताना दक्षता घेणे, त्यासोबतच वाहन चालवताना शिस्त महत्त्वाची आहे. याबाबत बीड जिल्हा वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांनी वाहनधारकांना महत्त्वाचं आवाहन केलंय. वाहनधारकांनी पहाटे वाहन चालवू नये, यामुळे अपघाताचा धोका देखील वाढतोय. तसेच दारू पिऊन वाहन चालवणं हा एक मोठा गुन्हा आहे, यामुळे स्वतःबरोबरच इतरांच्याही जीवाचा धोका निर्माण होतो, असं सानप यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
सर्वांना एकच माझं सांगणं आहे की बऱ्याच वेळा पहाटे झोप यायच्या वेळेस वाहन नाही चालवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, दारू पिऊन वाहनं चालवली नाही पाहिजे. दारू पिणाऱ्या व्यक्तीने कधीच वाहनावर बसले नाही पाहिजे. टू व्हीलरचं प्रमाण आणि टू व्हीलरचं मृत्यूचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे, त्यांनी हेल्मेट वापरलं पाहिजे. आणि टू व्हीलरने रस्त्याच्या फोर व्हीलरला रस्ता सोडूनच टू व्हीलरने चाललं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे स्पीड आहे, वाढते स्पीड, आज रस्ते सुसाट झालेले आहेत आणि या सुसाट झालेल्या रस्त्यावर गाडी पळवणाऱ्याला स्पीडचं लिमिट राहिलेलं नाही आणि त्यांनी या अनलिमिट गाडी पळवण्याने अनेक अपघात होतात. त्यांनी पण स्पीडची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून त्यांचा होणाऱ्या अपघातापासून बचाव होऊ शकतो. दुसरी गोष्ट, गाडीची कंडिशन एकदम चांगली ठेवूनच गाडी चालवली पाहिजे.
जळगावच्या चोपडा तालुक्यातील चौगावात दूषित पाण्यामुळे किडनीचे विकार होत आहेत आणि त्यामुळे काही लोकांचा मृत्यू देखील झालाय. इथल्या नागरिकांना पिण्यासाठी कूपनलिकेद्वारे पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, मात्र हे पाणी दूषित असल्याचं सांगितलं जात आहे. गावातील 60% लोकांना किडनीचे आजार असल्याची बातमी पसरल्याने आरोग्य प्रशासनाने तातडीने एक पथक या गावात पाठवलंय, तर कर्मचारी घरोघरी जाऊन आरोग्य तपासणी देखील करतायत. नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायकर यांनी दिली आहे.
तर नुकतंच चौगाव या गावात 80-60% लोकांना किडनीचा प्रॉब्लेम आहे ही बातमी प्रसारमाध्यमात प्रसारित झाली होती. त्यानंतर आपण चौकशीसाठी चौगाव या गावी आलेले. ते चौकशीनंतर आपलं मत थोडं आपलं व्यक्त करा.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन भायकर, जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव. आज चौगाव, तालुका चोपडा या गावामध्ये आरोग्य विभागाच्या पूर्ण पथकाने मागच्या 3 दिवसापासून सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. तर सर्वेक्षणच्या नुसार असं आढळून आलेलं आहे की या गावात पिण्याच्या पाण्याचा जो सार्वजनिक सोर्स आहे तर तो एकच सोर्स आहे, बोरवेल आहे आणि त्या बोरवेलच्या माध्यमातून गावातील सर्व नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध होते. या पिण्याचे पाण्याचे जे नमुने आहेत त्यामध्ये 2 प्रकारच्या तपासण्या होतात, रासायनिक तपासणी आणि जैविक तपासणी. तर या दोन्ही तपासणीचा अहवाल पिण्यासाठी योग्य आहे. पाणी पिण्यास कुठलेही काही म्हणजे कारण नाही, अयोग्य नाही आहे.
बीड जिल्ह्यातील विद्यार्थिनीच्या आत्महत्येप्रकरणी तिला न्याय मिळावा म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेने बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. साक्षी कांबळे असं या तरुणीचं नाव असून एका महिन्यापूर्वी तिने आत्महत्या केली होती. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई देखील करण्यात यावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनावणे यांनी केली आहे. आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.